रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनेलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा दोन एक जानेवारी दोन हजार सव्वीस आता चालू आहे आम्हाला तीन वर्ष संपूर्ण बॉडीला झाली तो मग तो करंजाड्यामध्ये आम्ही निवडून आलो तेव्हा अनेक प्रश्न होते करंजाड्यामध्ये सर्वात मोठा भीषण प्रश्न होता पाण्याचा तो सर्वात पहिला आम्ही आमदार महेश बालदी साहेब तसेच आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या माध्यमाध्यमातून करंजाड्यातील पाण्याचा प्रश्न आज नव्याण्णव टक्के आम्ही सॉल्व्ह केलेला आहे करंजाड्याचा जा रोडचा प्रश्न होता आम्ही जेव्हा निवडून आल्यानंतर पाणी नंतर मग रोड रोडचा आम्ही शुडक मार्फत चौदा कोटीची रोड संपूर्ण झाली डांबरेकर तुम्ही बघितली असेल आल्यानंतर करंजाडी रोड एकदम आणि काही एक राहिलेली कामं आहेत ते आता आमदार महेश बालदी साहेब आमदार प्रशांतराव ठाकूर यांच्या पाठपुरावा असून आत्ताही टेंडर झालेला आहे तेरा कोटीचा ज्या अंतर्गत रोड राहिलेले आहेत तेही आता चालू करणार एक महिन्यामध्ये त्यानंतर आम्ही करंजाडे कॉलनीसाठी साठी अँबुलन्स अँब्युलन्स ग्रामपंचायत घेतलेले सीसीटीव्ही बसवले आहेत अशी अनेक विकास कामं केलेले आहेत काम टोटल तुम्हाला मी यादी देईल टोटल पन्नास आम्ही विकास कामं केलेले आहेत येत्या तीन वर्षामध्ये सर्वात मोठा प्रश्न होता आमचं गांभीर्य का करंजाडेमधील अनेक समस्या होत्या तीन वर्षामध्ये ते सर्व करंजाड्यामध्ये सेक्टर एक ते सहा मध्ये डांबरीकरण केले ते चौदा कोटीचे काम आहेत करंजाडे टाटा पॉवर समोर दोन गार्डन आम्ही केलेले आहेत आणि तुम्हाला माहिती असेल जे ओरड नाक्यावर जी, जी ट्रॉपिक होती होती तर आम्ही जी अतिक्रमण जी वडगरवरून जी अतिक्रमण होती ब्रिजवर त्याच्या मुलं ट्रॉपिक नेहमी होत असायची सकाळ संध्याकाळ ते अतिक्रमण आठवल्यानंतर आता ट्रॉफिकही होत नाहीये तसेच करंजाड्यामधील आम्ही सेक्टर तीन मध्ये नवीन दोन एकर दोन एकरची गार्डनचं कामही चालू आहे तोही आता होणार आहे तसेच रेल्वे जे अंडरपास आहे सेक्टर दोन ला जी रेल्वे आली का अर्धा तास थांबा लागत असा था था। तोही आता काम प्रगतीपथावर आहे लवकरच तो एक दोन महिन्यामध्ये तोही चालू करणार आहे असे अनेक विकास काम आम्ही केलेले आहेत तसेच आपण तुम्ही नवीन ब्रिज बोलता टाटा पॉवर ते कोलिवाडा इथे नवीन ब्रिज होतं जेणेकरून करंजाड्याला पनवेलला जायला एक दोन मिनिटांमध्ये शहरामध्ये ब्रिजवा पार होऊ शकतो अशी अनेक विकास कामं केलेली आहेत टोटल अँब्युलन्सची कामे आहेत लाल आदिवासी वाडी येते रस्त्याचं कॉन्क्रिटिंग केलेलं आहे आता करंजाडे ही मोठी वस्ती आहे त्या अनुषंगाने आम्ही गणपती विसर्जन घाटी सेक्टर पाच ला बनवलेलं आहे तुम्ही बघितलं असेल गणपती विसर्जन घाटाला पहिले जेव्हा आम्ही निवडून यायच्या आधी लोकांना विसर्जन करायसाठी कोलीवाड्याला जायला होता ब्रिजवळा त्याला पण लोकांची मागणी होती का बाबा दादा एक करंजाड्यामध्ये विसर्जन घाट व्हावा अनुषंगाने आम्ही पहिला प्रहूल तोही काम केलंय करणराडी सुसज्जा सविसर्जन विसर्जन कार्ड बनवलं अशी अनेक विकास काम आम्ही केलेले टोटल पन्नास विकास कामं तीन वर्षांमध्ये आम्ही केलेली आहे त्याचा पाठपुरावा तुम्ही करणारा नक्कीच आता आम्ही टोटल पन्नास विकास काम केलेली येत्या दोन वर्षात जी राहिलेली काम जे आमच्या अजेंडावर होता तेही काम आम्ही येत्या दोन वर्षात पूर्ण करणार आहेत दोन विभाग तर सिडको कशा प्रकारे नक्कीच शिडको चांगली सहकार्य करत आमदार महेश बालदी साहेब तसेच आमदार प्रशांत डाकोळ दा यांच्या माध्यमातून आम्ही शिडकोकडून अनेक विकास कामं केलेली आताच तुम्ही बघितलं असेल एक पाच सहा महिन्यापूर्वी आम्ही करंजाडे ते पनवेल नवीन ब्रिजचं उद्घाटन आपण नारळी फोडून भूमिपूजन केलेलं आहे लवकरच चालू होऊन जाईल का करंजाडे ते पनवेल एक फक्त नदी आहे त्यामुळे करंजडे आणि पनवेल एक गॅप असल्यामुळे आम्ही एक ब्रिज नवीन टाकून तो तोही लवकर लवकर आम्ही काम चालू करतो करंजे वसाहती की एक मोठ्या प्रमाणात कमान बांधण्यात येणार होती ते काम कुठपर्यंत आले आम्ही शिडकोकड प्रस्ताव दिलेला होता कमानीसाठी शिडकोने आम्हाला नारका दिलाय तो लवकर लवकर आम्ही चालू करणार आहे लहान मुलांच्या विरुंबळ्यासाठी आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी जे गार्डन तुम्ही उभारणार होता आज दोन गार्डन एंट्रन्स ला दिसत आहेत तिसऱ्या गार्डनचं काम चालू आहे ते कितपर्यंत आणि कधी त्याचं उद्घाटन असणार आहे तोही सुंदर गार्डन दोन एकर मध्ये आम्ही काम चालू आहे येत्या फेब्रुवारी मध्ये तो गार्डन आम्ही पब्लिक साठी सर्वांना ओपन करणार आहे बरेचसे सिडको प्लॉट आहेत जिथे घाण कचरा टाकली जाते आणि गुर त्या ठिकाणी असतात त्याच्यामुळे अपघात वगैरे होण्याचा धोका असतो या संदर्भात काय सिडकोची पाठपुरा झालेला आहे का आम्ही सिडकोवर पाठपुरा करतो प्रायव्हेट प्लॉट असेल त्या बिल्डरशी बोलू आम्ही ते क्लीन करतो किंवा काही जे रिझर्व्ह प्लॉट आहे ते ग्रामपंचायत नमस्कार मी आतिश अर्जुन सदस्य करण झाडे सर्वप्रथम मी सर्व नागरिकांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देईल तसेच आज आमची ग्रामपंचायत सर्व कमिटी सरपंच उपसरपंच सदस्य आज तीन वर्ष पूर्ण झालेले आहेत खरं तर मी याचे अभिनंदन आमचे नागरिक आहेत मतदार आहेत आमचे कार्यकर्ते आहेत त्यांनी जे आम्हाला सहकार्य केले त्यांच्या मुलं आम्ही हे तीन वर्षी यशस्वीरित्या पार पाडत आहोत पदभार सांभाळताना अनेक समस्या आमच्या समोर होत्या पाण्याचा होत्या प्रश्न होता रस्त्याचा मोठा प्रश्न होता गार्डनचा होता तरी आम्ही सरपंच साहेब तसेच आमचे दोन्ही आमदार साहेब यांच्या पाठपुराव्याने अनेक वेळा सिडकोकडे पाठपुरावा केला त्याच्यामधून आम्हाला चांगल्या प्रकार चांगल्या प्रमाणे यश मिळत आहे गार्डन आता होत आहे दोन एकर मध्ये सरपंचांनी सांगितला पन्नास कामं आम्ही केलेली आहेत ट्राफिकचा जो प्रश्न आमच्या इथे निर्माण व्हायचा हो भरपूर मोठा प्रश्न होता संध्याकाळी वेळी संध्याकाळच्या वेळी तर आम्हाला ट्रॅफिक हवालदार बोलायला लागायचे पण आमदार साहेबांनी पुढाकार घेऊन महानगरपालिकेच्या माध्यमातून आता तिथे एक मोठा ब्रिज सुद्धा होत आहे पाण्याचा प्रश्न जवळपास संपलेला आहे आपले रस्ते अंतर्गत रस्ते होते एक सेक्टर सहा काही पूर्ण झाले होते काही राहिलेले उर्वरित काम आता त्याचाही भूमिपूजन आमच्या आमदारांच्या हस्ते झालेलं आहे अशा अशा प्रकारे अनेक जे प्रश्न होते ते आम्ही सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न केला आहे उर्वरित दोन वर्षात सुद्धा जे काही राहिलेले आहेत प्रश्न ते आम्ही नक्कीच मार्गी लावायचा प्रयत्न करू